नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात krushi salla channel. आज आपण या व्हिडिओमध्ये मुक्काम पोस्ट कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे असलेला अमोल जाधवर यांच्या राजमंगल डेअरी फार्मची यशोगाथा पाहणार आहोत. अमोल जाधवर यांनी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर हरियाणा जिंद येथून सुमित पन्नू यांच्याकडून 10 जातीवंत मुरा म्हशी खरेदी केल्या आणि दूध व्यवसायाला सुरुवात केली. हळूहळू व्यवसायात चांगला फायदा मिळाल्यानंतर त्यांनी म्हशी वाढवण्यास सुरुवात केली व आधुनिक पद्धतीनं गोठा बांधणी केली. जनावरांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून त्यांनी 10 गुंठ्यामध्ये मुक्त गोठा केला. त्यामध्ये जनावरांच्या कॅटेगरीनुसार वेगवेगळे कंपार्टमेंट केले आणि जनावरांचा वर्षभराचा सुका चारा स्टोअर करण्यासाठी एक गोडाऊन तयार केले. हे सर्व करत असताना त्यांना त्यांच्या भावाची साथ मिळाली. त्यांच्या डेअरी फार्ममध्ये दररोज 400 लिटर दुधाचे उत्पादन घेतले जाते व दुधाची विक्री करण्यासाठी त्यांनी कळंब शहरात आउटलेट चालू केले व त्या आउटलेटमधून ते 70 रुपये प्रति लिटरनं दूध विक्री करतात. यामध्ये त्यांना अधिक फायदा होत आहे. पूर्ण व्यवसाय सेट झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या फार्मवरती मोफत ट्रेनिंग सेंटर सुद्धा चालू केलंय. तर चला मंडळी, आता आपण अमोल जाधवर यांची सविस्तर मुलाखत पाहूया.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण राजमंगल डेअरी फार्म कळंब या ठिकाणी आलो आहोत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट आलत्या की जो म्हशींचा मुक्त गोठा असेल त्या ठिकाणी ब्रीडवरती काम चालतं, अशा गोट्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर त्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल राजेंद्र जाधवर. मी कळंब तालुका, जिल्हा धाराशिव येथून आहे.
ओके, तर दादा हा व्यवसाय कधीपासून चालू केला तुम्ही?
हा व्यवसाय मला आता 3 वर्षाच्या आसपास व्हायला लागलेले आहेत हा चालू करून.
बर, सुरुवातीला किती मशीनपासून हा व्यवसाय चालू केला?
सुरुवातीला आपण 10 म्हशीपासून हा व्यवसाय चालू केलेला आहे.
10 मशीनपासून. तर मला एक सांगा, मशीनची जी निवड असते ती कशा पद्धतीने केली तुम्ही?
म्हशीची निवड म्हणजे आपल्याला आपण सुरुवातीला एक विचार केला की आपल्याला जास्तीत जास्त दूध देणाऱ्या म्हशी पाहिजे होत्या.
हा,
त्यामुळं आपल्या जास्तीत जास्त दूध देणाऱ्या म्हशी कुठं आहेत ह्याचा विचार केल्यानंतर आपल्याला माहीत झालं. आपण 2-3 ठिकाणी चौकशी केली की चांगल्या ब्रीडच्या म्हशी कोणत्या आहेत, तर मग त्यात आपल्याला मुरा म्हशीची माहिती भेटली आणि मग ह्या म्हशी हरियाणामध्ये भेटतात.
बर,
मग आपल्याला त्यासाठी मग आम्ही हरियाणामध्ये जे आमचे व्यापारी आहेत सुमित भाई त्यांच्याकडे जाऊन ह्या म्हशी चांगल्या प्रकारे खरेदी करून आणलेल्या
हा, बर, त्यांच्या डेअरीचं नाव काय?
आहेत. त्यांच्या ते सुमित पन्नू डेअरी फार्म म्हणून त्यांच्या डेअरीचं नाव आहे.
त्या ठिकाणी तुम्ही सुमित पन्नू डेअरी फार्म मधून म्हशी खरेदी केल्या.
हा,
बर, पहिला लॉटच त्यांच्याकडनं आणला का सगळ्याच म्हशी तिकडून आणल्या तुम्ही?
पहिल्यापासून आजपर्यंत जेवढ्या म्हशी आणलेल्या आहेत मी त्या सगळ्या म्हशी ह्या सुमित भाईकडूनच घेतलेल्या आहेत.
बरोबर बरोबर,
आणि आपल्या इथं काही म्हशी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण आपण आणून दिलेल्या आहेत, त्या म्हशी पण त्यांच्याकडूनच आपण घेतलेल्या आहेत.
ओके, बर. आता मला एक सांगा, तुम्ही दूध व्यवसायासाठी ही मुरा नसलच का निवडली?
कारण मुरा नसलचा एक आहे की मुरा नसल ही जास्तीत जास्त दिवस दूध देणारी नसल आहे, म्हणजे जास्त दिवस ही म्हैस तुम्हाला चांगल्या प्रकारे दूध देऊ शकते.
बर,
आपल्या इकडल्या म्हशी थोड्या दुधाला कमी चालतात, भाकड काळ त्यांचा जास्त असल्यामुळे मी ही म्हैस निवडली.
ओके. आणि आता खरोखर दुधाला चांगले चालतात का या म्हशी?
तर ह्या म्हशी आता माझ्याकडे 12 लिटर पासून 15, 16, 18 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत.
18 लिटर पर्यंतच्या म्हशी आहेत.
हो.
बर, एक सरासरी ॲव्हरेज काय पडते दुधाचं
सरासरी ॲव्हरेज माझ्याकडे एक 12 ते 13च्या मध्ये पडतं, 12, 13, 14 पर्यंत ॲव्हरेज काढलं तर.
ॲव्हरेज काढलं तर?
हा
बर, तर मंडळी 12 ते 14 लिटरच्या म्हणजे सरासरी ॲव्हरेजच्या म्हशी आहेत. तर त्यांनी अशा पद्धतीनं मुक्त गोठा बनवलाय. तो पाठीमागे जो आपण शेड बघतोय तो संध्याकाळी आणि दुपारच्या वेळेला त्या ठिकाणी म्हशी असतात.
हा हा
बर, तर दादा आता ज्यावेळेस तुम्ही हरियाणात गेला, आता बऱ्याच शेतकऱ्यांना भीती वाटते की परराज्यात जातोय आपण, तिथं म्हशी कशा भेटतात, जरी म्हशी भेटल्या तर आपल्याला काही धोका होऊ शकतो का, अशा गोष्टी शेतकऱ्यांच्या मनात येतात.
हो हो.
तर तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांच्या मनात ज्या शंका येतात त्या बरोबर पण आहेत, कारण काही शेतकऱ्यांसोबत अशा पण घटना घडलेल्या आहेत.
बर,
हरियाणामध्ये काही ठिकाणी फ्रॉड पण झालेले आहेत.
ओके.
तर ते शेतकऱ्यांच्या मनातली शंका चुकीची नाहीये, पण जर तुम्ही चांगल्या व्यापाऱ्याकडे, चांगल्या डेअरी फार्मला व्हिजिट करून आणि चांगली माहिती घेऊन जर योग्य डायरेक्शन मध्ये गेलात तर ह्याच्यामध्ये कुठलाही धोका होण्याची शक्यता जास्तीत जास्त कमी होते.
बर, जो सुमित पन्नू व्यापारी तो चांगला आहे का?
चांगला व्यापारी आहे. आजपर्यंत आम्हाला जे काही मार्गदर्शन म्हणा किंवा जे आजपर्यंत आपल्याला म्हशीची क्वालिटी म्हणा, भाव म्हणा, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला त्यांनी योग्य मार्गदर्शन करून चांगल्या म्हशी मिळवून दिलेल्या आहेत.
बर, आता सध्या जर ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांना काय रेट बसू शकतो 12 ते 14 लिटरच्या म्हशीचा?
हो. सध्या 1.25 लाखापर्यंत तिथं 12 लिटरची म्हैस तुम्हाला आरामशीर सध्याच्या घडीला भेटू शकते, चांगली म्हैस भेटू शकते.
चांगली. बर, तर मला एक सांगा, आता जो आपण म्हशींच्या संगोपनावरती येऊ, ज्या तुम्ही पाड्या संगोपन केल्यात, तर यामध्ये दुधाळ म्हशी किती आहेत, गाभण म्हशी किती आहेत आणि पाड्या किती आहेत?
हो. माझ्याकडे एक 25 पाड्या आहेत, ज्या म्हणजे भविष्यात एखाद्या वर्षात माझ्याकडे म्हशीच होणार आहेत.
बर,
आणि मी आपल्या महाराष्ट्रामध्ये ब्रीडिंगवर फार कमी काम केलं जातं.
ओके. बर बर.
आपल्या इकडं म्हणजे फक्त म्हशी आणणे, धारा काढून पिळणे हेच काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण माझ्याकडे तुम्ही पाहिलं तर तिकडे जो खास त्यांच्यासाठी मी पाड्यांसाठी एक कंपार्टमेंट केलेलं आहे, जिथं आपण चांगल्या प्रकारच्या म्हशी भविष्यात चांगल्या म्हशी करून लोकांना इथे प्रोव्हाइड करणार आहे.
बर, ओके. आणि आता म्हणजे तुम्ही भविष्यात सेल्फचं पण काम करणार आहे
सेलचं काम म्हणजे ज्या लोकांना जर पाहिजे असेल, आता इथं काय होतं, आमचे मित्र असतात कोणी जवळचे आहेत, त्यांना एखाद दुसरी म्हैस पाहिजे असते, मग त्या म्हशीसाठी ते हरियाणाला जाऊ शकत नाहीत.
तर त्या बरोबर बरोबर बरोबर.
त्यांच्यासाठी आम्ही अशा 2 म्हशी 4 म्हशी विकलेल्या आहेत.
ओके.
आणि आपल्याकडे इथं जे ट्रेनिंग म्हणजे जर कुणाला काही माहिती पाहिजे असली तर आपण पहिल्या दिवसापासून माहिती सगळ्यांना देत आहोत चांगल्या प्रकारे.
तर आता मला एक हां. बर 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 ओके.
हा
आता मला एक सांगा, आता तुमचं जे दूध निघतं मशीनपासून, जे ह्या सर्व दूध येतंय, तर त्याचं कलेक्शन दररोजचं किती होते?
हा माझं बघा आता सध्या जे आउटलेट आहे तिथं 400 लिटर दूध सध्या विक्री व्हायला लागले. 70 रुपये लिटरनं दूध जात असल्यामुळे मला त्यामध्ये चांगल्या प्रकारे नफा राहतोय.
म्हणजे स्वतः आउटलेट चालू करून 70 रुपयांनी दूध जातोय.
आपण हा
आणि असं डेअरीला घालायचं म्हटलं तर?
डेअरीला फॅटवर भाव असतो. समजा जे काही सध्या भाव असेल डेअरीला फॅटवर त्याप्रमाणे थोडा कमी भाव राहतो डेअरीला पण.
ओके. सध्याच्या घडीला व्यवसाय परवडतोय का?
आम्हाला तर चांगल्या प्रकारे परवडत आहे.
बरं, कसा कसा परवडतोय, कसं कसं महिन्याचं कॅल्क्युलेशन होतंय, त्या गोष्टी सांगा जरा.
महिन्याचं म्हणजे आपलं एक 400 लिटर कलेक्शन आहे आणि 400 लिटर मधून आपल्याला एक जर सगळा खर्च वजा जाता एक 2 लाख रुपये राहू शकतो.
राहू शकतो.
हा,
बरं, आता खर्च म्हणलं तर कशा कशाचा खर्च येतोय, लेबर किती काय?
आता माझ्याकडे 3 लेबर आहेत आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की जो खुराकावरचा खर्च आहे तो सगळ्यात जास्त असतो.
बर. ओके.
नंतर आमच्याकडे सरकी पेंड, हरभरा चुन्नी आणि हे एक असतं आपलं गहूभुसा.
हां. बर बर बर
तर ह्या तिन्ही प्रकाराचं मिक्स करून आपण मशीनना खायला देतो.
बर. अजून एक मला सांगा, तुम्ही आता बोलता बोलता म्हणालात की कोणाला ट्रेनिंग पाहिजे असेल तेही मिळेल, तर तुम्ही शेतकरी जी ट्रेनिंगला येणार त्यांचे काय चार्ज असतील?
हो हो हा हा नाही नाही, आपल्याकडं ट्रेनिंगसाठी किंवा कुठली माहिती देण्यासाठी आपण कुठलाही रुपयाही चार्ज घेत नाही.
असं कसं शक्य आहे?
नाही, आपल्याकडे पहिल्या दिवसापासून, आज नाहीये, ज्या दिवसापासून आज माझ्या गोट्यावर नाही म्हणलं तरी 3-4 हजार शेतकरी येऊन व्हिजिट करून गेलेले आहेत आणि काही गोटे पण चालू आहेत.
बर. हम्म, हम्म, हम्म.
तर आपण त्यासाठी कुठले, कारण आपल्या इकडे शेतकऱ्यांना पहिलंच बऱ्याच ठिकाणी ह्या धंद्यामध्ये फसवलं जाते, एक प्रकारे फसवणूक होती किंवा त्यांच्याकडून अतिरिक्त पैसा काढून त्यांचं म्हणजे एक प्रकारे पिळवणूक केली जाते.
बरोबर. बर बर बर.
तर ते काय आपल्याला पटत नाही, त्यामुळे आपण ह्या गोष्टीमध्ये जास्त पडत नाही. म्हणजे आपलं जे आहे ते एकदम कुणाला जीही माहिती पाहिजे असेल ते घेऊ शकते असं.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर मंडळी बघू शकता, आपल्या साहेबांनी शेतकऱ्यांसाठी मोफत मार्गदर्शन चालू केलं आहे गोट्यावरती.
हा.
तुम्ही येऊ शकता, राहू शकता फ्रीमध्ये, राहणं खाणं पण फ्रीमध्येच आहे का?
हो हो हो.
सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये असणार आहेत. तुम्हाला यायचं, माहिती घ्यायची आणि तशी काही जबरदस्ती आहे का की आमच्याकडून ट्रेनिंग घेतलं तर या व्यापाऱ्याकडनं म्हशी घ्या, तसं काय नाही ना?
नाही नाही नाही, तुम्ही इथं येऊन जरी फक्त तुमची माहिती घेतली, कुठल्याही गोष्टीचं तुम्ही ट्रेनिंग जरी घेतलं तर ह्याच्यासाठी काही तुमच्यावर कुठलंच बंधन नाही की तुम्ही ह्या व्यापाऱ्याकडे जावा. तुम्हाला जिथं जायचंय तिथं तुम्ही जाऊ शकता.
बर बर बर. आता मला एक सांगा, आता तुमचा गोटा सकाळी किती वाजता चालू होतो, संध्याकाळी किती वाजता बंद होतो?
आमचा गोटा सकाळी एक 5 वाजल्यापासून सुरू होतो आणि एक 7 वाजता किंवा 6:30 पर्यंत आमचं दूध आउटलेटला आलेलं असते आणि तिथून आपलं सेल होते दूध सर.
बर. ओके. संध्याकाळची पण तीच प्रोसेस.
हा,
जो चाऱ्याचं नियोजन असतं, खुराकाचं नियोजन असतं, ते कशा पद्धतीने करताय?
माझ्याकडे सरकी पेंड आहे, ते प्रत्येक म्हशीला ते दुधाच्या प्रमाणे देत असतो.
बर.
त्यासोबत आपल्याकडे हरभरा चुनी आणि गहू आहे.
ओके.
हा, तर ओल्या चाऱ्यामध्ये माझ्याकडे सुपर नेपियर, ऊस हे 2 प्रकार आहेत सध्या.
आणि ओल्या चाऱ्यामध्ये? बर. एक साधारण 12 लिटरच्या म्हशीला किती चारा दिला पाहिजे, किती खुराक दिला पाहिजे?
एक 12 लिटरच्या म्हशीसाठी तुम्ही सध्या तिला 3.5 किलो खुराक दिला पाहिजे, ज्यामध्ये एका टायमाला, ज्यामध्ये सरकी पेंड, हरभरा चुनी आणि गहू भुसा.
एका टायमाला. बर. तर सध्या गोटा बघूयात. तर दादा आता अशा पद्धतीने इथं जे पाण्याचं नियोजन केलंय का सगळं?
हा हा, हे पाण्यासाठी म्हणजे मुक्त गोट्यामध्ये म्हशींना पाणी पिण्यासाठी हे केलेलं आहे. हे जे केलेलं आहे आपण की म्हैस मध्ये उडी मारून ह्याच्यात बसू नये त्याच्यासाठी आपण हे सुरक्षेसाठी हे केलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे आणि एखाद्याला धडक बसली तरी पडून आहे.
हा, पडू नये, हा, त्यासाठी आपण असं केलेलं आहे.
बरोबर बरोबर. आणि हे जे केलंय ते हे कसं कसं किती फुटावर केलंय काय?
हे जे कसं आहे, हे आपण 2.5 फुटाचा अँगल वापरलेला आहे आणि त्याला हे आडवा अँगल आहे जे 2 फुटावर मारलेला आहे आणि हे जी हाईट आहे ती 5 फुटापर्यंत आहे.
बर. ओके. बर बर बर. म्हणजे अशा पद्धतीनं हे ओके परिसर आहे.
हे मुक्त गोट्यासाठी केलेलं आहे.
दादा पूर्ण परिसर हा किती गुंठ्याचा आहे?
हा मुक्त गोट्याचा जो परिसर आहे आपला, तो इकडला आहे जो मुक्त गोट्यासाठी केलेला आहे तो एक 10 गुंठे आहे.
हा. बर बर बर. ओके. आता हे जे लावलंय तुम्ही तिथे एक फूट बघितलं, हे काय विषय?
हे म्हणजे म्हशीला जर खाजवण्यासाठी म्हणजे काय होते, आपल्या इकडं हे राहत नाही ना, म्हणजे झाडं नसतात मुक्त गोट्यामध्ये, तर हे असे आपण तिथं एक लावलं, इथं एक आणि तिथं एक, तर हे फक्त म्हशीला बाबा जेव्हा वाटेल तेव्हा ती तिचं अंग खाजून तिचं जे मन प्रसन्न करू शकते त्यासाठी.
हा. बर. हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
हा, आपल्याला जसे हात आहेत तसे हात जनावराला नसतात, त्यांची मानसिकता चांगली राहते.
म्हणजे हा त्यांना नाही मानसिकता. हो.
आणि मुक्त गोठ्याचा तो एक फायदा होता की जर मानसिकता जर चांगली राहिली तर त्यातून त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर दूध पण चांगल्या प्रकारे देतात आणि एकदम फ्रेश मध्ये सगळं होतं त्यांचं.
हम्म. बरोबर बरोबर. तर आता आम्हाला अशी एक म्हैस दाखवा. म्हणजे आता म्हशी तर सगळ्यात चांगल्या आहेत, पण म्हशी सिलेक्शन मध्ये कशा असावं, अशी प्रॉपर ब्रीडची म्हैस दाखवा आम्हाला याच्यात.
आता ही पण म्हैस आहे, प्युअर मुरा नसलमध्येच आहे, जिचं 12 लिटर सध्या दूध आपल्याकडे चालू आहे.
हम्म. बर. हा, किती वेळ त्याची काय?
ही तिसऱ्या वेताची आहे, उंची पुरी.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये ती एक म्हैस आहे, ती एकदम कवळ्या दुसऱ्या वेताची म्हैस आहे आणि हिचं आपल्याकडे आत्ताच्या घडीला 15 लिटर प्लस दूध आहे.
हम्म. बर बर बर. 15 लिटर प्लस आहे.
हा, एकदम कवळी म्हैस आहे दुसऱ्या वेताची.
बर. हम्म. हम्म, हम्म, तर दादा मला एक सांगा, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट येतात की असे मुरा म्हशी शिंग असे असतात, मग दुसऱ्या म्हशीचे ना असे अडकू शकतात का मुक्त सोडल्यानंतर?
हा. हो, तसं अडकवायची शक्यता फार कमी असते, कारण ह्यांचा रिंग मधला गॅप फार कमी आहे, त्याच्यामुळे अडकवायचं तर जास्त हे नसतंय.
बर बर हा
आणि शक्यतो पहिल्या 2 दिवसच मुक्त गोट्यात म्हशी थोड्या गोंधळ घालतात. आता आपण पाहू शकतात म्हशी शांत उभ्या आहेत, जास्त कोणी कोणाला मारायचं किंवा तसलं जे काही गोंधळ असतो मुक्त गोट्यात तसा होत नाही इथं.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर. तर मंडळी अजून आपण तिकडं जे बुल आहे ह्यांचा तो देखील बघूयात. तर दादा तो ब्रीडिंगसाठी बुल तयार केलेला आहे का?
हा, म्हणजे आपण तो हरियाणातून आणलेला आहे.
हा.
तर ते जे जेव्हा आपण आणला होता त्या टायमाला आपण 1.25 लाखाला तो बुल घेतला होता.
हम्म.
आज 3 वर्ष झाले तो बुल आपल्याकडे आहे आणि त्याचं 100% आपल्याला रिझल्ट आहे.
बर बरोबर. हा बरोबर. रिझल्ट चांगला आहे.
हो, हा, सगळ्या म्हशी आपल्याला गाभण आहेत, सगळ्या जेवढ्या म्हशी आहेत टोटल गाभण आहेत आपल्याकडे.
कन्सिव्ह होते का लगेच म्हशी? बर बर बर
तर ह्या आपल्याकडे बघा 2 वर्षाच्या वगैरे आता झालेल्या आहेत, 1.75 वर्षाच्या आहेत.
बर
मग एक 1.75 पासून 2 वर्षाच्या वगैरे आहेत.
बर.
तर आपण ह्याच्यामध्ये बघू शकता की प्रत्येक वगार म्हणजे आता काही काही तर एक 2-4 महिन्यात माझ्यावर सुद्धा यायला राहिले.
हा का?
हा, अशा आता ही पाहू शकता तुम्ही,
हा हा हा.
ही आपल्याकडे एक 5-6 महिन्यामध्ये आता हिटवर येईल.
बर बर बर.
हा, मध्ये हो हो.
म्हणजे सगळ्या अशा वगैरे आहेत. बरं, चालूला अशा वगैरेची काय किंमत असू शकते आता?
आता हरियाणामध्ये ह्या अशा वगैरे 40,000 पर्यंत भेटतात, 40-50 हजार.
एक वगैरे.
हो, एक वगार.
आता पलीकडे देखील काय आहे? आता याच्यात दूध पित्या ही सगळ्याच आहेत का?
नाही नाही, ह्या दूध पित्या ह्याच्यातली कुठलीच नाहीये.
बर, जे दुधापासून तुटले ते आहेत.
हा, फक्त ह्या दुधापासून जे तुटलेल्या आहेत ते आहेत.
हा बर बर बर.
तर ह्या सगळ्या ज्या आहेत ते आता कुणाला 8 महिने झाले, कुणाला 10 महिने झाले, कुणाला 6 महिने झाले, अशा वगैरे आहे.
हम्म हम्म. बर, आणि ह्यांची केस कापायला लागतात का परत?
नंतर कापावं लागतात, सध्या हिवाळा असल्यामुळे आपण चालू ठेवलेले आहेत, म्हणजे कापत नाहीत सध्या.
बर बर बर. ओके. ह्यांना पण चाऱ्याची ही सगळी सोय याच्यातच केली का?
हा, चाऱ्याची सोय मध्ये आहे, बाहेर फक्त इथं पाण्याची सोय आहे.
हम्म. बर, ऊन झाल्यानंतर आत त्यांना घेतलं जात.
हा, आतमध्ये आपण त्यांना घेतलं.
बर, तर मंडळी आता आपण मुक्त गोठा बघितला, आता आपण आतलं गोडाऊन आणि शेड देखील बघूयात. तर मंडळी आता आपण या शेडमध्ये आलेलो आहे. इथे कसं कसं नियोजन केलंय बघूयात. तर दादा आता ही जी गव्हाण आहे ती कसं कसं ह्याचं मेजरमेंट कसं आहे गोठ्याचं?
तर हे गव्हाण जे आहे आपल्याकडं, ती ही जी जी रुंदी आहे आतली आत गव्हाणीमध्ये, तर ही 21 इंचाची आहे.
हम्म. हा हा. बर.
आणि ही जी जी एक हाईट आहे जे आपण जनावराला टाकतो, तर ते एक 10 इंचाचं आहे.
हा. हम्म. बर बर बर.
आणि ही जी हाईट आहे आपली, हा, तर ही 9 फूट बाय 1 फुटाची आपली ही नाली आहे.
ही लांबी, ही नाली 1 फुटाची आहे.
हा, ज्याच्यामध्ये आपण आरामशीर म्हणजे काही शेण बिन पडलेलं असलं ते खोऱ्यानं काढू शकता आणि धुवून सगळं, म्हणजे कुठं अडकायचा काही विषय राहत नाही, साफसफाई चांगली.
हा, दोन साफसफाई. आणि हा जो छोटा कप्पा केला आता हा बघा, ते दाखवू शकतो आपण.
हा,
तर हे कशासाठी केलंय?
हे आपले जे वासरं आहेत हे त्यांच्यासाठी गव्हाण केलेली आहे. छोटी गव्हाण आहे, 1 फुटाची गव्हाण आहे आतल्या आत, आणि अशी पारड्यांसाठी, तर त्यासाठी आपण हे केलेलं आहे.
बर, म्हणजे पारड्यांसाठी. बरोबर बरोबर. हा, बर बर बर.
त्यांची हाईट ही 5 फूट आहे, सॉरी ही जी रुंदी आहे आणि ही लांबी अशी ही 5 फूट आहे.
हा, लांबी. हा, ओके. म्हणजे सगळं अशा पद्धतीनं नियोजन आहे. आणि मुक्त गोट्याचं दार इथं बघा मंडळी.
हा
तर या ठिकाणी ज्यावेळेस म्हशी आत घ्यायच्यात तर बरोबर या ठिकाणावरून डायरेक्ट आपल्या गोट्यामध्ये म्हशी प्रवेश करणार. तर आता पलीकडे पण असं सगळं नियोजन आहे का?
हो, अशाच प्रकारे पलीकडून पण आहे.
पलीकडलं पण आपण दाखवू. मंडळी बघू शकतो संपूर्ण सगळं असंच नियोजन आहे. आता इकडं दुधाळ म्हशी असतात.
हा, ह्या साईडला दुधाच्या म्हशी राहतात आणि त्यांची वासरे हे इथं छोटे वासरे इथं समोर राहतात त्यांच्या.
हा, बरोबर आहे. म्हणजे म्हशी माग लगेच तिचे.
हा हा हा, इथं लगेच म्हशीच्या लगेच महाग प्रत्येक वासरू असतं.
बर बर बर. तर मंडळी अशा पद्धतीनं सगळं नियोजन आहे. आणि चाऱ्याचं आम्हाला सांगा, चाऱ्याचं कसं कसं नियोजन आहे, कुठली कोणती वापरताय, चाऱ्यामध्ये मिक्स चारा कसा आहे काय?
चाऱ्यामध्ये सध्या मी ऊस आणि सोयाबीनचं भुसकट आहे माझ्याकडे, ते वापरतो मी सध्या.
हा हा हा.
हे जी आपल्याकडे कुटी आहे ती ह्या गोट्याच्या अगोदरची, म्हणजे हिला 5 वर्ष झाले.
बर बर,
म्हणजे जेव्हा माझ्याकडे 2-4 जनावर होते तेव्हापासून ही गोट, आणि त्याच्यावर माझं भागत चालले, त्यामुळे मी त्याच्यावरच भागवतो.
बरोबर आहे. हा, तर मंडळी अशा पद्धतीनं हे सोयाबीनचं बुसकट आणि नेपियर
हा, सुपर नेपियर आणि ऊस ह्याच्यामध्ये मिक्स असते.
सगळा मिक्स आहे.
हो हो.
बरोबर बरोबर. तर दादा हे चाऱ्याचं नियोजन आणि खुराक कुठे ठेवला जातो आता?
आता खुराक जो आहे तो आपला ह्या रूम मध्ये असतो, ज्यामध्ये आपल्याकडे सुपर गहू भुसा, हरभरा चुन्नी हे त्याचे पोते, हा गहू भुसा आहे.
बर. हा, बर. हा,
आणि हे आपल्याकडे सरकी पेंड आपण वापरले जातं.
सरकी पेंड म्हणजे वजन करूनच प्रत्येक म्हशीला दिलं जातं का?
हा, अशा प्रकारचा हा गहू भुसा आहे. प्रत्येक म्हशीला वजन आणि त्याला जितकं तिचं दूध आहे त्या प्रमाणातच आपण खुराक दिला जातो. असं आहे.
ओके. तर चला मंडळी आता हे बघूयात आपण
गोडाऊन,
गोडाऊन बघूयात. तर मंडळी बघू शकता या ठिकाणी जो वर्षभराचा चारा स्टोअर केला जातो तो हे गोडाऊन आहे. तर दादा किती बाय कितीचं गोडाऊन आहे?
हे गोडाऊन आपलं 22 बाय 70चं गोडाऊन आहे.
बरं, किती पूर्ण वर्षाचा चारा स्टोअर होतो का याच्यामध्ये?
हा, ह्याच्यात एक वर्षाचा पूर्ण चारा स्टोअर होतो, पूर्ण पॅक वरपर्यंत भरावा लागतो.
ओके. आणि हा कुठून मागवताय चारा, काय कसं काय?
हा आपला इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्याकडून पण आपण घेत असतो आणि काही आपण बाहेरून मागवतो.
हा, मशीनसाठी काय महत्व सांगता या चाऱ्याचं?
मशीनसाठी म्हणजे जसं आपल्याला पाणी लागतं, जसं आपल्याला हे सुक, जसं आपल्या सुद्धा आहारात गरजेचं असतं.
हा, बर.
आपण जर रोज रोज फक्त वरण भात खाल्ला तर आपल्याला चालेल का? ते जमणार नाही.
नाही,
आपल्याला सुद्धा थोडस भाकरी लागल, चपाती लागल.
बरोबर.
तसाच हा प्रकार आहे की आपल्याला ह्याच्यामुळं आपलं जे काही दुधातलं फॅट आहे ते वाढलं जातं.
हा,
त्यामुळे आपल्या कुठल्याही गोट्यावर म्हशीच्या सुक्या चाऱ्याला फार महत्व आहे.
बर बर ओके. तर मंडळी, अशा पद्धतीने यांचं नियोजन आहे, चाऱ्याचं नियोजन बघितलं. तर दादा, मला एक गोष्ट सांगा, जो गोट्याला तुम्ही खर्च केलाय तो किती झाला आणि स्टेप बाय स्टेप केला का एक खट्याच केला?
हा, आता हे गोटा आज ज्या स्वरूपात आहे तसं तर आपला सुरुवातीला नव्हता, आपला पहिला फार छोटा गोटा होता.
बर.
मग आपण जसं आपल्याकडे धंदा चालू केला त्यातून जसं जसं भांडवल येत गेलं तसं तसं आपण मग सुरुवातीला हा गोटा केलता, त्याच्यानंतर मग पलीकडला केला, पुन्हा गोडाऊन केलं, मुक्त गोटा केला.
भांडवल. हा.
म्हणजे मुक्त गोटा अगोदर केलेला आहे, गोडाऊन नंतर केलेलं आहे.
ओके.
तर जसं आपल्याकडे भांडवल येत जाईल तसं आपण, कारण एवढं मोठं आपण एक पूर्ण एकाच टायमाला शक्य नाही आपल्याला ते होणं.
बरोबर बरोबर. बरं, मला एक सांगा, साधारण खर्च किती आला या गोट्याला पूर्ण?
साधारण एक 18 लाखाच्या आसपास खर्च आलेला आहे.
18 लाखाच्या आसपास खर्च आलेला आहे. बरं, ज्यांना आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आता तुमचा मोठा गोठा आहे या भागात, तर शेतकरी म्हणतात की आम्हाला यांच्याकडनं म्हैस भेटू शकते का एक दोन, कारण की आम्हाला एक दोन म्हशीसाठी हरियाणा जाणं शक्य नाही, तर तुम्ही त्यांना तसे देऊ शकता का म्हशी?
हो, तशा मी देतोय आतापर्यंत बऱ्याच लोकांना, शेतकऱ्यांना आपण ते एक प्रकारे मदत केलेली आहे. कारण आमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांना एक म्हशीसाठी एवढ्या लांब जाणं शक्य नव्हतं, तर त्यांनी ते घेतलेले आहेत.
बर.
तर आपल्याकडून
शेतकऱ्यांच्या असे शेतकरी आहेत काय?
आहेत आपल्याकडे.
तर मंडळी, हे शेतकरी बंधू आलेले आहेत. हे दादा सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांना ट्रेनिंग देतो आणि ते बी मोफत, गरज पडली तर त्यांना एका दुसरी म्हैस पण देतो. तर तुम्हाला कशी कशी सोय केली ह्यांनी, कसं कसं सपोर्ट केला,
जर आमच्या जनावराला काय अडचण आली तर इथे येऊन आम्ही विचारतात, मग ही पूर्ण माहिती देते त्याच्याबद्दल.
यांच्याकडून काय म्हशी खरेदी केली का?
हो, 3 म्हशी घेतल्यात, ह्यांनी सांगितल्याप्रमाणे दूध निघतं त्यांचं.
इथूनच दिलं.
हो, इथूनच घेतलं ह्यांच्याकडूनच.
बाकी ट्रेनिंग ही माहिती देण्याची पद्धत कशी आहे माणसाची?
हो हो, आणि आमच्या म्हशीला काही झालं तर आम्ही यांना येऊन विचारतो, हे पूर्ण माहिती देते.
बर. दादा, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, ते आमचे बंधूच आहेत, त्यांचं नाही.
बंधू आहे.
हा,
ओके. तर मंडळी, अशा पद्धतीनं या शेतकरी दादांनी आपल्याला अनुभव सांगितला. यांच्याकडून म्हशी घेऊ शकता, प्लस ट्रेनिंग घेऊ शकता. इथे राहण्याची खाण्याची सगळी योग्य सोय आहे. तर ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल, ट्रेनिंग घ्यायचं असेल तर त्यांनी सरांना फोन लावू शकता. सर, तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना अजून?
ज्या शेतकऱ्यांना बाबा दूध बघून किंवा चांगल्या क्वालिटीची म्हैस घ्यायची असेल तर त्यांनी आपल्याकडे कुठल्याही टायमाला आलं तरी आपल्याकडे सगळी सोय उपलब्ध आहे.
बर.
त्यांना आपल्याकडे मार्गदर्शन मी पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आता हे आमच्या इथले जवळचे शेतकरी आहेत, ह्यांना आतापर्यंत आपण ह्यांना एक 2 महिन्याला 3 महिन्याला जशी गरज पडेल तसं ते एक एक म्हैस आपल्यापासून घेऊन जातात.
बर बर बर.
आणि प्रत्येक गोष्टीची म्हणजे म्हशीला काही आजार झाला तरी आम्ही त्याचे मार्गदर्शन करून त्यांचं जी काय आहे ते योग्य टायमाला मदत करून किंवा जी काही त्यांची शंका आहेत त्याचं निराकरण करून आपण चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करतो.
ओके. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघितली. ज्यांना काही शंका असेल त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.